वळा सेमी फायनल.
सातला जय हनुमान प्रसन्न शौर्य शरद चिरमाने देवी खिंडी थैमान ग्रुप साखरवाडीकरांचा बावऱ्या आणि अंश प्रल्हाद चव्हाण जांभुळणी तांडा छत्रपती संभाजीनगरकरांचा शंभू. आठला डोंगरच्या हरीचं चांगबल जय हनुमान जय बाळा प्रसन्न पहलवान साक्षी भवन शेठ यमगर मासुरे प्रकाश शेठ सुळे जरे इस्माईल कॅप्टन देवळाली. नवला शंभू महादेव प्रसन्न पृथ्वीराज दादा खुटवर फुरसुंगी सर्वज्ञ अमोल दादा गायकवाड वडकी लोणंदपुरे. सेमी फायनल या मैदानातला दोन सुटला आणि दोनचा रणसंग्राम चालू झाला.
आणि दोन मध्ये कोण ठरतोय?
कोण होतोय दुसरा बैलगाडी मालक? फायनलला पात्र पड्याल राजा आड्याल बक्या अतिशय सुंदर. पड्याल राजा आड्याल बक्या त्याच्या आड्याल बादल आणि त्याच्या पड्याल बावऱ्या.
ओहो,
डोळ्याचं पारणं फेडणारी लढत झाली. पड्याल होता राजा, आड्याल होता बावऱ्या, त्याच्या आड्याल होता बक्या आणि त्याच्या आड्याल होता बादल.
वरल्याने सुद्धा जल्लोष साजरा केला आणि खायल्याने सुद्धा जल्लोष साजरा केला. वळवा सेमी तीन वळवायचा आहे.
आहा, परत एकदा
या गाड्या सोडून येणारे बाहेर ना चालत यायचं आहे.
परत एकदा सिद्ध केलं.
बघा प्रेक्षक वर्ग बघा, गर्दी बघा.
या बाहेर या, चला प्रेक्षक वर्ग बाहेरून या.
वळा पैलवान डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार दादा बडे यांच्या संकल्पनेतून श्रीनाथ केसरीचं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातला.
हॅलो सर, सर आताचा निकाल चाकुरी क्रमांक पाच.
हा.
सेमी फायनल दोनचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल दोनचा निकाल आहे. दोन मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न मोहिलचे धुमाळ सुसगाव, हिंद केसरी संतोष आबा वेताळ, निलेश सेठ हरिश्चंद्र चौधरी, नगरसेवक भिवंडी धर्मराज ग्रुप या गाडीचा प्रथम क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहिली.